Dharashiv police व नगरपालिका प्रशासनाची अवैध कत्तलखान्यावर संयुक्त कारवाई. dharashiv जिल्ह्यातील पोलीस स्टेशन अंतर्गत गोवंशीय जनावरांची निर्दयपणे अवैध वाहतूक, गोमांस वाहतूक, प्राण्यांची छळवणूक तसेच गोवंशीय जनावरांची कत्तल करण्यासाठी अवैधपणे उभारण्यात आलेले कत्तलखाने याबाबत dharashiv जिल्ह्यात सन दोन हजार चोवीस व पंचवीसमध्ये एकूण एकशे सहा गुन्हे दाखल आहेत. dharashiv शहर हद्दीतील खिरणीमळा नागनाथ रोड स्मशानभूमीच्या अलीकडे भोगावती नदीलगत गोमाफिया यांनी अनधिकृतरित्या उभे केलेल्या कत्तलखान्याची माहिती मिळाल्याने dharashiv शहर पोलीस निरीक्षक श्री शकील शेख, सपोनी रवींद्र आंबोरे, पोलीस उपनिरीक्षक संदीप ओहोळ, अक्षय डुगळे व पोलीस अंमलदार यांच्यासह dharashiv नगर परिषदचे मुख्याधिकारी श्रीमती फड, नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी यांनी दिनांक दहा रोजी सायंकाळी सात ते नऊ वाजेच्या सुमारास पोलीस विभाग dharashiv व नगर परिषद dharashiv यांच्या संयुक्तपणे मोहीम राबवून पूर्णपणे निष्कासन करण्यात आलेले आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव व अपर पोलीस अधीक्षक श्रीमती शापत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली dharashiv शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री शकील शेख, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र आंबोरे, पोलीस उपनिरीक्षक संदीप ओव्हाळ, अक्षय डोगळे व पोलीस अंमलदार यांच्यासह dharashiv नगर परिषदचे मुख्याधिकारी श्रीमती फड, नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी यांच्या पथकाने केले आहे. एकंदरीतच पोलीस प्रशासन व नगरपालिका प्रशासनाने केलेल्या या कामगिरीवरून यापुढे शहरात होणाऱ्या अवैध कत्तलींना लगाम बसतोय की नाही हे पाहणे गरजेचे ठरेल.